अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मला बरेच भक्त विचारत असतात, जेव्हा आपण भक्तिभावाने स्वामी महाराजांची, भगवंतांची पूजा करतो, मंत्र जप करतो किंवा ध्यान करतो, तेव्हा अचानक जांभई यायला लागते, आळस येतो, डोळ्यात पाणी येतं किंवा शरीर जड झाल्यासारखं होतं. हे का होतं? अनेकांना असं वाटतं की हे केवळ शरीराची एक सामान्य प्रतिक्रिया असेल. पण भक्तांनो, यामागे गूढ आध्यात्मिक अर्थ आणि दैविक कारणे आहेत. या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत, तर यात ईश्वराची लीलाच एक अदृश्य संकेत आहे. तर पुढे जाण्याआधी मंडळी, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परमेश्वर आपल्या भक्तावर किती कृपा करतो आणि त्याच्या नामस्मरणात किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतील. तसेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे मंडळी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, जेव्हा आपण भगवंताची आराधना करत असतो, त्याच्या चरणाचे प्रेमभावाने लीन होतो, तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता, आपल्या कर्माचे बंधन, आपण मनात साठवलेल्या इच्छा आणि आपल्यातील वासनाची धुंदी हळूहळू कमी होऊ लागते. आपण जेव्हा या संसारिक जगात वावरत असतो, आपले कार्य करत असतो, जेव्हा आपल्या जीवनात असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासनाचा प्रभाव असतो, आपण कितीही प्रयत्न केला तरी काही कर्म अशी असतात जी अनावधानाने आपल्याकडून घडतात. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत, पण ती आपल्याला अंतःकरणात खोलवर साठत जातात. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्याची पूजा करत असतो, त्याचे भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आणि आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागते, कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखळदंडात अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण करणे म्हणजेच अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे. हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्ट प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करून टाकतो. पण जसे काही काळ अंधारात राहिल्यास डोळ्यांना अचानक प्रकाश सोसवत नाही, तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसणं कठीण असतं. म्हणूनच आपण जेव्हा ध्यान करतो, मंत्र जप करतो किंवा ईश्वरचिंतनात तल्लीन होतो, जेव्हा आपले शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतात. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्ष आपल्या अंतर्मनात साठलेली आहे. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात गढून जातो, तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्या क्षणी आपल्याला जांभई येते, डोळ्यात पाणी येते, शरीर जड झाल्यासारखे होते.
आळस वाटतो किंवा झोप यायला लागते. ही सर्वच लक्षणे दर्शवतात की आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे. हे असे समजा, तुम्ही खूप दिवसानंतर वापरत नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्षे न उघडलेले सामान आहे. जसजसे तुम्ही या खोलीतील वस्तू हलवायला लागता, तसतशी खोलीमध्ये धूळ उडायला सुरुवात होते. काही वेळाने त्या धुळीमध्ये शिंका यायला लागतात, डोळ्यात पाणी येतं आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं. पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं, तर बघा मंडळी, त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ आणि प्रसन्न होतं. मग मंडळी, अगदी तसंच भगवंताच्या नामस्मरणात असंच आपलं मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखं आहे, जिथे वर्षानुवर्षाचे वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मकता साठलेली असते. जेव्हा आपण भगवंताचं नाव घेऊन साधना सुरू करतो, तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हलक्या करतो, तेव्हा या सगळ्या साठवलेल्या गोष्टी त्याचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभई येते, आळस येतो, डोळ्यात पाणी येतं किंवा शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली, तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होतं, शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवायला मिळते. मंडळी, हीच गोष्ट आपण स्वामी समर्थांच्या उपासनेत पाहतो. अनेक भक्तांची कथा एक ऐका. काहींना सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा, काहींना झोप यायची, काहींना पाठमोऱ्या जांभया यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरूच ठेवली, तेव्हा त्यांच्या जीवनात स्वामींची अपार कृपादृष्टी झाली. डोळ्यात पाणी येण्यामागे एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल, तर त्याने त्यांच्या मनात असलेली कठोरता दूर केली पाहिजे. परमेश्वराचे नामस्मरण करत असताना डोळ्यात पाणी येणं हे अश्रूच्या स्वरूपात आत्म्याच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. विचार करा, एखाद्या लहान मुलाने जर खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई धावत आली, तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यात काय येईल? आनंदाश्रूच येतील ना? तुमचं आपले स्वामींशी असलेल्या आत्म्याशी ओळख हीच त्या अश्रूंचा खरा अर्थ आहे. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करत असाल, त्यांच्या नावाचा जप करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल, जांभई येत असेल किंवा आळस येत असेल, तर घाबरू नका. श्रद्धेने पुढे जात राहा. कारण जसजसं तुम्ही शुद्ध होत जाल, तसतसं हा आळस नाहीसा होईल आणि त्या जागी भगवंताच्या कृपेचा दिव्य आनंद प्रकट होईल. ही फक्त परीक्षा आहे, जी पार केली की स्वामींच्या कृपेचं अमृत सिंचन तुमच्या आयुष्यात नक्की येईल. ही झोप, हा आळस, हे अश्रू हे सर्व काही साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल, तर याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली नकारात्मक शक्ती नष्ट करत आहे. ही प्रक्रिया सहन करणे कठीण जाते, कारण आपले मन कायम भौतिक सुखाच्या मोहात गुंतलेले असते. म्हणूनच आपल्याला मनात विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करू, आज नामस्मरण थोडं कमी करू, उद्या अधिक करूयात. पण हाच मोहाचा प्रभाव आहे. जो जिथे आहे तिथे भगवंत नाही. म्हणूनच तुम्हाला झोप येऊ लागली, आळस वाटू लागला तरीही भगवंताचे नामस्मरण सुरूच ठेवा. याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहतो, उलट ही केवळ सुरुवात आहे. जसजशी साधना अधिक दृढ होते तसतसे हे अडथळे आपोआप नष्ट होतात. जसे सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते, तसेच भगवंताच्या नामस्मरणाने आपल्यातील नकारात्मकता आणि अशुद्ध कर्माचा प्रभाव लयाला जातो. भक्तांनो, स्वामींवर निस्सीम श्रद्धा ठेवा. जसे लहान मूल आईच्या कुशीत गेलं की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसेच जर तुम्ही स्वामींना पूर्णतः शरण गेला तर तुम्हाला या जगात कशाचीही भीती राहणार नाही. स्वामींनी तुमचा हात एकदा धरला की ते तुम्हाला कधीही सोडणार नाहीत. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल, थोडी जरी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलही अवश्य सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद मंडळी, भेटू अशाच पुढील नवीन माहितीसह. त्यासाठी चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.